चिंचोली लिंबाजी परिसरामध्ये 40 गावांना अतिवृष्टीचा आणि ढगफुटीचा फटका बसला असून गणेशपूर जिल्हा परिषद शाळेची संरक्षण भिंत पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे आणि त्यामुळे शालेय साहित्यासह शाळेचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजीसह गणेशपूर, वाकी, नेवपूर टाकळी, वडोदघाट, शेंद्रा, तळनेर, बरकतपूर, जाबडी, वाकोद, बालखेड, शेलगाव, दिगावसह अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यानं शेतमालीचा नुकसान झालेलं आहे. काल रात्री 12 वाजेच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः रौद्ररूप धारण केलं होतं. यामध्ये प्रामुख्यानं गणेशपूर येथील जिल्हा प्रशाला शाळेचं संरक्षण भिंतच वाहून गेली आहे आणि समोरील झोपडपट्टीतील घरामध्ये अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी भरलं होतं. परिसरात प्रशासनाचा एकही अधिकारी दाखल न झाल्यानं परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकरी संताप व्यक्त करताना दिसून आले. नैसर्गिक आपत्तीतून तातडीनं पंचनामे आणि पुरात वाहून गेलेले घर, साहित्यांचे नुकसान तर अनेक शेतकऱ्यांचे पशुधन या पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे. गणेशपूर येथील नासिरभाई यांच्या 1.5 लाख रुपये किमतीच्या म्हशी या पाण्यात वाहून गेल्यानं त्या मृत्युमुखी पडल्या आहे. MCN news, Sachin Gurav, Chincholi Limbaji, Kannad.
या ठिकाणी आमच्यासोबत शेतकरी माजी पंचायत समिती सदस्य सुभाष अण्णा बावस्कर आहे. तर या झालेल्या अवकाळी पावसाच्या परतीच्या पावसानं शेतकऱ्याला अतोनात नुकसान झालं आहे. तर त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया. अण्णा, काय म्हणसाल, शासनाला काय सांगसाल?
आज रात्री 12 वाजता अतिवृष्टी झाली आणि खूप मोठं पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये वाऱ्यामुळे हारग्रस्त शेतकरी या भागातला पूर्ण परिसरामधला मक्का, कपाशी, ज्वारी, बाजरी, आता माझी तूर आहे 4 एकर, ही पूर्ण उद्ध्वस्त झाली. याच्यासाठी शासनानं मला तरी वाटतं काहीतरी ताबडतोब तातडीनं याच्यावर पंचनामे करावे अशी शासनाकडे मागणी करतो मी.
शासनानं तातडीनं पंचनामे करावे अशी मागणी सुभाष अण्णा बावस्कर यांनी केली. त्यांच्या शेतालगत परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं मातीमोलपणे नुकसान झालेलं आहे. चिंचोली लिंबाजी परिसरात या ठिकाणी पावसामुळे प्रचंड अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तोंडाशी आलेला घास असा या ठिकाणी वरुण राजाने शेतकऱ्याचा हिसकावून घेतला आहे. आपण बघतोय या ठिकाणी मक्काला आलेली ही कणसं अक्षरशः पाण्यात सडतायत. भीषण असा हा पाण्याचा रुद्र अवतार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. माझ्यासोबत परिसरातील शेतकरी होते, तर त्या शेतकऱ्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, तुमचं नाव काय सांगा आणि
माझं नाव अंबादास संतोष जाधव, गाव टाकळे अंतूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हां हां हां.
काल मध्यरात्री झालेल्या भयंकर पावसामुळे अत्यंत नुकसान झालेलं आहे.
हं,
तरी शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामा करून त्याची नुकसान भरपाई मिळावी ही शासनाकडून अपेक्षा आहे.
हं, हां.